टीव्ही नाही, नाहीतर आपल्याला हॉलमध्ये आल्या आल्या या वॉलवर टीव्ही असणं हे मस्ट असतं, की कुठे गेलं नाही टीव्ही समोर आहे, सोफा समोर आहे, हे ठरलेलं आहे. पण अश्विनीच्या घरात त्या क्षेत्रात काम करूनही टीव्ही नाहीये. का नाहीये अश्विनी टीव्ही? <laughs> आता कोणी आलं, कोणी सांगितलं मला लाव तुझी ही सिरियल बघायची, कशी दाखवशील?
तर मी त्यांना आयपॅडवर दाखवेन. टीव्ही नाहीये कारण खूप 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 वियर्ड वाटेल लोकांना, पण मला टीव्ही आवडतो आणि मला खात्री आहे की जर मी टीव्ही घरात आणला तर मी एका जागेवरनं उठणारच नाही.
ओके.
मी दिवस दिवसभर टीव्ही बघत राहीन.
हं.
माझ्यात खूप कपॅसिटी आहे, मला सतत काही ना काहीतरी बघायला आवडतं, पण मी बिंज वॉच करू शकते, मी एका पाठोपाठ सिनेमे बघत राहू शकते आणि मग सुरू होईल ते ऑनलाईन फूड मागवणं, मग आता इथेच आहोत, मग निवांत बघा.
हं. <chuckles> बसा.
आणि दुसरं म्हणजे आत्ता लगेच खरंच गरज नाही वाटली.
अच्छा.
असं वाटलं की आपल्याला आत्ता करायला खूप गोष्टी आहेत. अगदीच वाटलं तर आपल्याकडे हातात आयपॅड आहे, आयफोन आहे, हल्ली सगळं डिजिटल झालेलं आहे आणि TRP घरनं मिळतोच आहे, घरी टीव्ही आहेच बदलापूरच्या, त्यामुळे तिकडे क्रिटिक्सही आहेत.
हं. हो. <laughs> हं.
माझी आई खूप काम बघून योग्य ते सगळं सांगत असते मला. पण जे काही स्वतःचं काम बघायचं असतं ते आम्ही आत्ता फोनवर वगैरे बघू शकतो.
Of course.
So ती स्पेस आत्ता ऑक्युपाय करावी असं मला नाही वाटलं.
हं.
पण पुढे मागे जर वाटलं तर मी नक्कीच छोट्याशा एखाद्या टीव्हीचा विचार करेन, छोटे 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 छोटे.
येस.
आणि असंही मला वाटतं की टीव्ही ही खूप अशी ग्रुपने वगैरे बघून मज्जा घेण्याची गोष्ट आहे, म्हणजे त्याच्यात मजा येते.
हं. गोष्ट आहे. बरोबर आहे.
म्हणजे मला आठवतंय माझे जे रेंटवर राहण्याचे दिवस होते, माझ्या मित्रमैत्रिणींबरोबर घर शेअर करण्याचे, आपण रेंटवर नको म्हणूया, सो फ्रेंड्स लावून ठेवलंय टीव्हीवर आणि एक एक निवांतपणा आहे, सगळे तिकडे लोळून पसरून आरामात.
हं. हं. अच्छा. हं. हं, हं.
किंवा एखादी हॉरर फिल्म आहे तर मी आणि माझे कझिन्स असे खूप एकमेकांच्या जवळ घट्ट बसून ती फिल्म बघतो.
हं. हां.
म्हणजे मी ते छोटे आहेत माझ्यापेक्षा, पण मीच त्यांना असं असं करून बघत असते.
हं. हां. <laughs>
सो टीव्ही ही माझ्यासाठी खूप ग्रुपने करायची ऍक्टिव्हिटी आहे.
हं.
तर त्याच्यासाठी एकतर मी प्रवास करून जाईन कुठेतरी, म्हणजे माझ्या घरी किंवा माझ्या मित्रमैत्रिणींच्या घरी ज्यांच्याकडे टीव्ही आहे, आणि ती वेगळी मज्जा आहे.
हं. हं.
म्हणजे बाकी सिनेमा बघावा तर तो थिएटरमध्ये बघावा, टीव्ही असेल तर मला कदाचित वाटतं की मी नाटकांना वगैरे जाण्याचा कंटाळा करेन, तर तसं नको आहे व्हायला मला.
हं. बरोबर आहे. अच्छा.
मग म्हणून हल्ली मी आवर्जून बाहेर पडून एकटी राहत असल्यामुळे मी माझं माझं आवरून पटकन नाटकं बघून येते.
हं.
मी आत्ताच्या या गेल्याच आठवड्यात इतक्या बॅक टू बॅक कलाकृती बघितल्या.
ओके.
मी जरतरची गोष्ट बघितलं, मी इवलेसे रोप पाहिलं, मी सुखांच्या कार्यक्रमाला गेले होते, मी ऑलमोस्ट कॉमेडी नावाचा स्टँडअप कॉमेडी शो आहे ते पाहिलं.
हं. वाह!
सो एक व्हरायटी काम बघितलं जातं.
बरोबर आहे.
काय चाललंय आता आपल्या आजूबाजूला आणि कमाल काम करतायत लोक, कमाल काम करतायत. आणि टीव्ही क्षेत्रातलं काम आपल्याला सध्या तरी मोबाईलवर बघता येणं शक्य आहे.
बरोबर आहे. हो.
सो मला ती एक गोष्ट अवॉइड करावीशी वाटली.
ओके.